जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या दालनामध्ये त्यांच्या चेअरवरती बसून पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आलेला फोन स्वीकारत एक प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांच्या खुर्चीचा अवमान केलेला आहे. याच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांनी 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक खुर्चीला चपलांचा हार घालत पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मनमानीचा जोरदार निषेध केला. त्यांच्या या आंदोलनाची चर्चा संपूर्ण साताऱ्यात दिवसभर सुरू होती.
संविधानिक मार्गानं मी आंदोलनाचा इशारा देऊन भीक मागो आंदोलन, न्यायाची भीक मागो आंदोलन करण्याचा निर्धार केला. राष्ट्रगीत गायन केल्यानं माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे पालकमंत्र्यांच्या दारात. पालकमंत्र्यांना राष्ट्रगीताचं वावडं आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि आपल्या माध्यमातून एकच विचारणा आहे की पालकमंत्र्यांनी खुर्चीचा अवमान केला, त्या पालकमंत्र्यांचा मी निषेध करतो आणि त्यांनी 140 कोटी जनतेची माफी मागावी ही माझी प्रमुख मागणी आहे. असं झालं नाही तर निश्चित स्वरूपात मी सामाजिक कार्यकर्ता संदीप जाधव जनहित याचिका दाखल करणार आहे. आणि या बाबतीत आपल्या पत्रकारांचं आणि सर्वांचं मला सहकार्य लाभावं एवढीच अपेक्षा. आणि एक सांगतो, दिला एखादा शब्द शब्द मागे न घ्यावा, पुढे टाकला पाय मागे न घ्यावा, उभा जो शिवशाहू फुले आंबेडकर पथाला, मावळा म्हणावे अशा या वागणाला. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.